तर सध्या Anna Hazare भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री Ralegansiddhiमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे देखील आहेत. आज अण्णांचं उपोषण सातव्या दिवशी सुटणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. ठोस काहीतरी घेऊन आमच्या समोर या तरच पुढे चर्चा करण्यामध्ये अर्थ आहे असं अण्णांनी काल सांगितलेलं होतं. आणि अर्थात आपल्या दोघांमध्ये चर्चा होऊन उपयोगाचं नाहीये, तर तज्ज्ञांची एक समिती नेमा, सरकारमधले तीन लोक आणि जाणकार तीन लोक असे एक समिती नेमा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काय तो ठोस निर्णय घ्या या पद्धतीचं अण्णांनी आमंत्रण सरकारला सांगितलेलं होतं. चर्चेसाठी यायचं असेल तर ठोस काहीतरी घेऊन या, त्याशिवाय चर्चा पुढे सरकू शकत नाही. गेल्या सात दिवसात अण्णांच्या उपोषणादरम्यान पाच किलो वजन अण्णांचं कमी झालेलं आहे, त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अण्णांनी उपोषण सोडणं हेच योग्य आहे. मात्र अण्णा म्हणतात पाच दिवस अजून मला काही होणार नाही, अण्णांचा हा विश्वास आहे. सरकार हर तऱ्हेनं वेगवेगळ्या पातळ्यांवर प्रयत्न करत आहे अण्णांचं उपोषण अण्णांनी मागे घ्यावं यासाठी, आणि त्यासाठी चर्चेचं सत्र, चर्चेच्या या बैठका वारंवार सुरू आहेत. आणि आता आपण ही थेट दृश्य पाहतोय Ralegansiddhiमधून अण्णांबरोबर ही बैठक सुरू आहे. अण्णा आज उपोषण सोडणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे पुन्हा एकदा अण्णांबरोबर बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. चर्चेसाठी ही बैठक घेण्यात येते. केवळ चर्चा नको आहे, ठोस काहीतरी निर्णय घ्या असं अण्णांनी सांगितलेलं होतं आणि त्यानुसार आता सरकारतर्फे हे शिष्टमंडळ तिथे पोहोचलेलं आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavisही आज Ralegansiddhiमध्ये येऊन अण्णांची भेट घेणार आहेत. अण्णांनी हे उपोषण मागे घ्यावं यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांचा ताफा दाखल झालेला आहे Ralegansiddhiमध्ये. त्यांच्याच बरोबर मुख्यमंत्र्यांबरोबर गिरीश महाजन पुन्हा एकदा चर्चेसाठी उपस्थित आहेत. गिरीश महाजन आज तिसऱ्यांदा आता Ralegansiddhiमध्ये या चर्चेसाठी पोहोचलेले आहेत. तसंच केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह देखील आहेत. Anna Hazareंच्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा करून उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह Anna Hazare यांच्या भेटीसाठी आता Ralegansiddhiमध्ये पोहोचलेले आहेत.
Ralegansiddhi इथं उच्चस्तरीय सुरक्षा यंत्रणा कार्यरत झालेली आहे आणि यादवबापा मंदिरामध्ये ही सगळी आता ही बैठक चालू आहे. अण्णांनी उपोषण सोडावं यासाठी राज्य आणि केंद्र सरकार यांच्या वतीनं ही चर्चा आता सुरू होतीये अण्णांच्या आंदोलनावर. त्यामुळे आज काहीतरी तोडगा निघेल आणि आज अण्णा उपोषण सोडतील. आज उपोषणाचा अण्णांचा हा सातवा दिवस आहे. चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री, कृषी मंत्री, सचिव तिथे हजर आहेत आणि आपण ही थेट दृश्य राळेगण सिद्धीमधून पाहतोय. मुख्यमंत्री अण्णांना बसण्यासाठी सांगतायत. अण्णांच्या डाव्या हाताला केंद्रीय कृषी मंत्री राधा मोहन सिंह, उजवीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे.